पत्नीला कॅन्सर, तिच्या हजार रुपयाच्या इंजेक्शनसाठी पतीने केला आठवडाभर संघर्ष. विवश दाम्पत्याचे पुढे काय झाले हे या व्हिडिओमध्ये आपण पाहू. पती, पत्नी आणि मुलगी असा छान त्रिकोणी आनंदी संसार सुरू असताना अचानक पत्नीला कर्करोगाचे निधन झाले. गावात उपचाराला मर्यादा होत्या, म्हणून हे कुटुंब केरळमधून nagpurला आले. उपचार सुरू झाला, पण आजार गंभीर आणि खर्च जास्त. होते नव्हते ते सारे पैसे संपले. पत्नीच्या तोंडातून रक्त वाहू लागले. तिची वेदना पाहावेना. अखेर तिघांनी हे जग सोडण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी जहाल विष प्राशन केले. यात दाम्पत्याचा मृत्यू झाला आणि मुलगी मृत्यूशी संघर्ष करते. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी nagpurात उघडकीस आली. रुजू विजय नायर हे पतीचे नाव, तर प्रिया रुजू नायर हे पत्नीचे नाव, तसेच मुलीचे नाव वैष्णवी नायर असे आहे. पोलिसांच्या माहितीनुसार हे कुटुंब मूळ केरळचे. विजय हा रंगरंगोटीचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. विजय आणि प्रिया यांनी प्रेमविवाह केला होता. दोघांनाही अकरा वर्षाची सुंदर मुलगी आहे. प्रियाला आठवड्यातून एकदा एक हजार सातशे रुपयांचे इंजेक्शन घ्यावे लागत होते, परंतु ते इंजेक्शन प्रियाला आर्थिक कोंडीमुळे घेता आले नाही. त्यामुळे तिच्या नाकातोंडातून रक्तप्रवाह सुरू झाला. तिला प्रचंड वेदना होत होत्या. दोघेही बाप-लेक हे असहायतेने पाहत होते. काय करावे सुचेना. पैसे कुठून आणावेत हा प्रश्न त्यांना अस्वस्थ करत होता. अखेर वेदना असह्य झाल्याने त्यांनी मिळून विष घेतले आणि या वेदनेतून कायमची मुक्तता करून घेतली. मुलगी मात्र मृत्यूशी संघर्ष करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर S S sports या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब.